शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये सर्वसाधारणपणे 20-25 दिवसाच्या नंतर एक पहिली बांधणी त्या ठिकाणी झालेली आहे आणि अशा वेळेस आपण चांगला फुटवा कशा पद्धतीने मिळवू शकतो, फुल सेटिंग आपण चांगल्या पद्धतीने कसे करू शकतो, त्यानंतर आपण आर्यमन व्हरायटीमध्ये चांगली फुल सेटिंग करत असताना आपल्याला फळाची साईज आपल्याला इथून पुढे चांगलीच झाली पाहिजे, याच्यासाठी आपण कशा पद्धतीने कामकाज करू शकतो त्याच्याबद्दल आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहोत. त्यापूर्वी काका तुमचं नाव गाव सांगा.
माझं नाव संपत बाबुराव नवले, उर्दूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
मोबाईल नंबर सांगता येईल?
9822437731.
बरं, आपण 10 दिवसात शेड्यूल आलं, तुम्ही 10 दिवसात शेड्यूल वापरलं, बरोबर आहे?
हो हो.
काय वाटलं बदल?
10 दिवसाच्या शेड्यूलमध्ये औषध फवारणी, फुटवा भरपूर झाला, फुलकळी बी चांगली सेट झाली.
बरोबर. म्हणजे आज जर बघितलं तर जवळजवळ एका एका झाडाला 7-7 8-8 10-10 फुटे या ठिकाणी निघायला लागले, बरोबर?
हा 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 10-12 फुटवे, 15 पण फुटवे, त्या झाडाला 10-15 पण फुटवे.
15 सुद्धा फुटवे, बरोबर. त्यानंतर जे कामकाज केलं, आलेलं शेड्यूल तुम्ही कम्प्लीट फॉलोअप केलं, औषध घेऊन आले, कम्प्लीट फवारण्या चालू केल्या.
कम्प्लीट. हो हो हो,
आज तुमचे प्लॉट बघून बाकीचे लोक सुद्धा प्लॉट बुकिंग करताय, बरोबर आहे?
करताय. हो,
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, कामकाज करत असताना नियोजनबद्ध कामकाज केलं, आलेलं शेड्यूल फॉलोअप केलं तर नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला फायदा त्या ठिकाणी होतो. आता कुठल्याही प्रकारचा गेरवा नाही, नाग आळी नाही, आळीचा प्रादुर्भाव नाही, या अतिशय निरोगी प्लॉट या ठिकाणी तयार झालेला आहे, बरोबर आहे?
नाही. हो,
आणि आपल्याला याच पद्धतीने शेड्यूल कायम चालू ठेवायचं आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा आपण एक चांगला व्हिडिओ याच्यासाठी नक्की देऊ की आपण कामकाज केल्यानंतर फळाची साईज असेल, कामकाज केलं, माल कशा पद्धतीने तयार झाला हे सुद्धा शेतकऱ्यांना कळणं तितकंच गरजेचं आहे, बरोबर?
नक्की गरजेचं. हो,
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, याच्यात आपल्याला 2 ते 3 फवारण्या आपण या ठिकाणी आपण अशा वेळेस कशा घेतल्या पाहिजे याच्याबद्दल आपण नेमकी चर्चा करूया. तर लक्षात घ्या, याच्यासाठी पहिली फवारणी 200 लिटर पाण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी पहिली फवारणी सांगतो की आपण साधारणतः तुम्हाला याच्यापूर्वी 15-20 दिवसाच्या प्लॉटच्या अगोदरचा व्हिडिओ तुमच्यासाठी दिलेला आहे. आताच्या व्हिडिओमध्ये आपण एक बेनेव्याची याच्यापूर्वी एक फवारणी निघून गेलेली आहे, आता दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. दुसरी फवारणी घेत असताना सर्वसाधारणपणे 280 ते 380 ml पर्यंत आपल्याला पर एकर आपल्याला बेनेव्याची एक फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या, दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये 052 34 500 ग्रॅम, बोरॉन 100 ग्रॅम, प्रोस्टीन 500 मिली आणि रोको 250 ग्रॅम ही एक फवारणी आपल्याला दुसरी घ्यायची. त्यानंतर 2 फवारण्या झाल्या, परत 2 ते 3 दिवस जाऊ द्या, तिसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. गेरव्याची एक फवारणी आपल्यासाठी फार महत्वाची, त्याच्यामध्ये तुम्हाला फिलिया 525, सिजंटा कंपनीचा फिलिया 525 200 लिटरला 250 ml आणि त्याच्यामध्ये Z78 500 gram ही एक फवारणी आपण त्या ठिकाणी करून घ्यायची. या 3 फवारण्या झाल्या, अतिशय सुंदर तुम्हाला फुटवा त्या ठिकाणी दिसून येईल, काळोखी चांगल्या पद्धतीची दिसून येईल आणि पत्ती सुद्धा रफनेसपणा त्या ठिकाणी चांगला दिसेल. आता या 3 फवारण्या झाल्या, परंतु ड्रिपचे ऍप्लिकेशन देत असताना ड्रिपमधून सुद्धा आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला एक साधारणतः या स्टेजला आल्यानंतर पहिला डोस आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्याच्यामध्ये कोंडा लॅबोरेटरीज कंपनीचं तुम्हाला रत्नधारा एकरी 5 लिटर आपल्याला त्या ठिकाणी ड्रिपमधून देऊन घ्यायचं आहे. तुम्ही ज्यावेळेस हा डोस द्याल त्यावेळेस आपल्याला नक्कीच फुटव्यांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा बदल त्या ठिकाणी दिसून येईल. त्यानंतर पानांना जो आपण पिवळसरपणा म्हणतो किंवा शेंडा पिवळा पडणं म्हणतो तो सुद्धा आपला त्या ठिकाणी कमी होईल. हा एक डोस दिला, त्याच्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या, परत दुसरा डोस आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 11 44 11 एकरी 4 ते 5 किलो पर्यंत घ्यायचं आहे.
114411 आपण घेतल्यानंतर त्याच्याबरोबर नाईस जेल एकरी 500 ग्रॅम हा दुसरा डोस आपण त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. 2 डोस झाले, तिसरा डोस परत 2 ते 3 दिवस जाऊ द्या. परत तुम्ही FI innovative कंपनीचं नेमाशक्ती एकरी 1 किलो हा तिसरा डोस आपण देऊन घ्या. या स्टेजला आल्यानंतर नक्कीच आपल्याला नागाळीचा प्रादुर्भाव असेल, बाकी इतरत्र गोष्टी असतील, या सर्वांसाठी त्याचा अतिशय चांगला रिझल्ट तुम्हाला दिसून येईल. आता या 2 ते 3 फवारण्या आणि 2 ते 3 डोसेस आपण त्या ठिकाणी दिले. आता अशाच पद्धतीचे प्रत्येकाचे प्लॉट त्या ठिकाणी तयार झाले पाहिजे. आणि जे जे लोक बुकिंग करताय त्यांनी जर प्रत्यक्षात व्यवस्थित नियोजन करून आलेले शेड्यूल, आलेले औषधं जर तेच आपण व्यवस्थित पद्धतीने वापरले तर नक्कीच आपल्याला सगळे प्लॉट अशा पद्धतीचा फुटवा तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो काय करा, कुणाला नवीन प्लॉट बुकिंग करायचे असतील तर तुम्हाला बुकिंग करून घेत चला. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा, आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.